जनसुरक्षा कायद्याविरोधात काँग्रेसकडून तीव्र निदर्शने, तहसीलदारांना निवेदन देत रद्द करण्याची मागणी. शेगाव शहर व तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने जनसुरक्षा कायद्याविरोधात तीव्र निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली. सरकारने अलीकडेच मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात काँग्रेसने आवाज उठवत हा कायदा लोकशाही विरोधी असून सामान्य जनतेच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा असल्याचा आरोप केला. पक्षनेते राम विजय बुरुंगले व ज्ञानेश्वरदादा पाटील त्यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी शेगाव तहसील कार्यालयासमोर निदर्शने करत तहसीलदारांना निवेदन दिले. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष कैलास देशमुख तसेच तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसने निवेदनद्वारे स्पष्ट केले की जनसुरक्षा कायदा आतून बाहेरून काळा असून अर्बन नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या नावाखाली सामान्य लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. सभागृहात सत्ताधाऱ्यांनी बहुमताच्या जोरावर हा कायदा मंजूर करून घेतला आहे, तरी काँग्रेसचा विरोध कायम राहणार आहे, असे पक्षाने म्हटले. पक्षाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात हेही नमूद करण्यात आले की सुरक्षेच्या बाबतीत आधी आधीपासूनच अनेक कायदे अस्तित्वात आहेत, त्यामुळे नव्याने आणलेल्या जनसुरक्षा कायद्याची गरजच नाही. तसेच विरोधकांनी सुचवलेल्या सुधारणा शासनाने पूर्णतः नाकारल्या आहेत. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
जळगाव जामोद विधानसभेच्या माध्यमातून तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने आज जनसुरक्षा कायदा जो विधेयक पारित करण्याचा मानस या महायुती सरकारचा आहे, तो मानस हाणून पाडण्याच्या उद्देशाने आज या तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं व एक निवेदनाद्वारे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यातून ती मागणी राज्यपालापर्यंत पोहोचवण्याचं आमचं आज निवेदन आम्ही तहसीलला दिलं आहे. जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचा महायुती शासनाचा मानस आहे आणि वेगवेगळे जे प्रकार होत आहेत महाराष्ट्र राज्यभर, या चुकीच्या प्रकारावर कोणीही आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये या उद्देशाने हा कायदा पारित करण्यात येत आहे अशी आमची धारणा आहे. तरी हा कायदा झा होऊ नये, हा सर्वसामान्य जनतेच्या अहिताचा कायदा होईल म्हणून या आंदोलनातून एक सकारात्मक पाऊल आम्ही टाकतो आहे. सदर आंदोलन अजूनही उग्र करण्याचा मानस सुद्धा काँग्रेसचा आहे, कायदा रद्द न झाल्यास.
आज शेगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि शेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाने आणलेला जनसुरक्षा विधेयक जे जबरदस्ती लागू करण्याचा फार्स केलेला आहे, राक्षसी बहुमताच्या भरोशावर त्यांनी जो कायदा पारित केलेला आहे तो रद्द करण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. या कायद्याच्या साईड इफेक्ट जे आहेत ते जनसामान्यांचा आवाज दाबणे, लोकप्रतिनिधींच्या विरोधात भाषणं करणे, कुठलीही संस्था असो जे त्यांनी त्यांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे कुठल्याही चुकीच्या कामाला, त्यांचं म्हणणं असं आहे शासनाचं की कुठल्याही चुकीच्या कामाला आवाज उठवायचा नाही.
जे चाललेलं आहे ते डोळे झाकून पाहायचं, मांजर दूध पिती आहे तिला पिऊ द्या, तुम्ही काही शब्दानं काही तिला बोलू नका. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज इथं शेगाव शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फत राज्यपाल साहेब यांना निवेदन दिलेले आहे आणि जनसुरक्षा कायदा हे विधेयक रद्द करण्यासाठी आम्ही आमची मागणी केलेली आहे.
याचा सुद्धा आवाज आपल्याला.